आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायतसाठी भाजपच्या वतीने नगराध्यक्ष सर्वच नगरसेवकांच्या प्रभागातून अर्ज दाखल करण्यात आले. तत्पूर्वी भगव्या चौकापासून महाराष्ट्र राज्याचे पनवेल आणि राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात जोरदार शक्ती प्रदर्शन करीत हजारोंच्या संख्येने शहरातून भव्य रॅली काढण्यात आली आहे. सदर रॅलीमध्ये धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक बागल, मोतीलाल वाकडे, जिल्हा सरचिटणीस DS Girase, नगरपंचायत गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश देसले, उल्हास देशमुख, मनोहर पाटील, डॉक्टर रवींद्र देसले, दीपक देसले, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, धनंजय मंगळे, प्रवीण माळी, शहराध्यक्ष संजय महाजन यांसह माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी मावळत्या नगराध्यक्ष रजनीताई अनिल वानखेडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी नितीन देवरे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्याकडे अर्ज दाखल केला. त्यांच्यासह 17 प्रभागातून नगरसेवकांसाठी अर्ज दाखल करण्यात आले. भव्य शक्ती प्रदर्शन करीत ढोल ताशे यांच्या निनादात शहर दणाणून सोडले होते. शहरातील हजारोंच्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक ध्येय धोरणाच्या माध्यमातून शिंदखेडा नगरपंचायत येथील मागील काळात नगरपंचायतीचा विकास झालेला असून त्या विकासाच्या जोरावर नक्की शिंदखेडा नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास आमदार राम भदाणे यांनी यावेळी व्यक्त केला.
आज शिंदखेडा नगरपंचायत निवडणूक 2025 या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री व आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वामध्ये या नगरपंचायतीचा या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या 17च्या 17 जागांसाठी व नगराध्यक्ष पदासाठी आज इथं फॉर्म भरण्यात आला. शिंदखेडा शहराच्या विकासासाठी, शिंदखेडा शहर शांततामय व सुंदर शहर करण्यासाठी परत एकदा भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि 17च्या 17 जागा शिंदखेडा नगरातील सर्वसामान्य नागरिक हे येणाऱ्या 2 डिसेंबरला निवडून देतील असा विश्वास या निमित्ताने आम्ही इथं सर्वजण व्यक्त करतो. या फॉर्म भरायच्या कार्यक्रमाला नगरपंचायतीतील सर्वसामान्य नागरिक फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं सहभागी झाले होते व सर्वांच्या मनामध्ये तोच संकल्प होता की या भारताचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांनी देशातल्या सर्वसामान्य लोकांचं विकासाचं जे स्वप्न बघितलं होतं ते गाव पातळीवर व नगरपंचायतीवर ते स्वप्न साकार करण्यासाठी परत एकदा नगरपंचायतीच्या या नागरिकांची सेवा करण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करतील व भरभरून आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांना देतील असा विश्वास मला या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.